श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानले जातात. कुरवपूर हे त्यांचे अक्षय निवासस्थान होय. श्री क्षेत्र कुरवपूर हे कर्नाटकातील रायचूर जिल्ह्यात कृष्णा नदीच्या बेटावर असलेले पाण्याने वेढलेले तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांनी चौदा वर्ष वास्तव केले. वयाच्या सोळाव्या वर्षी माता पित्यांचा निरोप घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ प्रथम गोकर्ण महाबळेश्वरला गेले व तेथून श्रीशैल पर्वतावर जाऊन नंतर फिरत फिरत ते कुरवपूर येथे आले. तेथे बावीस वर्ष तपश्चर्या करून इथूनच ते अंतर्धान पावले. याच तीर्थक्षेत्री श्री दत्तावतारी योगीराज श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा साक्षात्कार झाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.